त्यामध्ये फायनलचा निकाल घोषित केला जातोय. माननीय प्रसाद नारायण पवार दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील नऊ नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी लीला एंटरप्राइजेस सत्यवान मासाळ पुणे योगेश कोंडलकर यांचा आदत किंग भोळा आणि तेजा या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली सत्यवान मासाळ पुणे योगेश कोडलकर यांचा या ठिकाणी भोला पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी स्वर्गीय मनोहर शेठ कानावकर कळंबोली या ठिकाणी चंद्रप्याज कळंबे आणि गारवाडाबा गार्डीकरांचा तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली भोला आणि तेजाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी नऊ नंबरचे मानकरी ठरले.
आठ नंबरचा मान भडकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी जहांगीर शेठ नातेपुते इरफान शेठ बँगलोर मल्हार सम्राट सर्जा फॅन्स क्लब नातेपुते कुळकजाईकरांचा शंकर आणि सर्जा या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कीर्ती किशोर तोडकर पुसेगावकरांचा या ठिकाणी शंकर पाहिला आणि त्यांच्या जोडला जहांगीर सेठ नातेपुते इरफान सेठ बेंगलोर मल्हार सम्राट फॅन्स क्लब कुळकजाईकरांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जाने शंकरची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
सात नंबरचा मान भडकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कैलास गणपत लक्ष्मण भूप खटावकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला मथुरा आणि सर्जा ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी पैलवान प्रकाश कदम रेठरे बुद्रुक पैलवान अनिकेत माने पॉवर झिरो पाच पंचावन्न ग्रुप गोंदी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजूला पाहिला प्रणव किसन शिंदे मोराई मायणीकरांचा या ठिकाणी सम्राट आणि त्यांच्या जोडला डावीला पाहिला पलवान प्रकाश कदम रेठरे बुद्रुक पलवान अनिकेत माने गोंदीकरांचा पावर. सुंदर अशी गाडी पाहिली सम्राट आणि पावरची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी गणेश प्रसन्न ज्योतिर्लिंग प्रसन्न चिरंजीव विराज पवार बनवडी यांचा आदत किंग चिमणे आणि हिंद केसरी गणाभाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजूला पाहिला मेटकर नाना नेवरे गणा वादल ग्रुप तडसरकरांचा या ठिकाणी गणा भाव पाहिला आणि त्यांच्या जोडला पवार सर बनवणीकरांचा चिमण्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली गणा भाव आणि चिमण्याची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मान भडकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला आरोही मोहन तेडगे नांदेड सिटी नांदेड सिटीकरांचा या ठिकाणी भारत पाहिला आणि त्यांच्या जोडला उजूला पाहिला कुमारी शौर्या विशाल शेठ माने मायणी गाणवार देवाज अमित पटेल सुपणे सरकार ग्रुप नेवरीकरांचा चांद उर्फ चंद्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली भारत आणि चांद आणि चंद्याची गाडी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तीन नंबरचा मान भडकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कार्तिकेय अजय जाधव कळण बुध मुळीकवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कार्तिक अजय जाधव कलोडून विठ्ठल ड्रायव्हर बोत शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा या ठिकाणी घरचा असाच पाहिला तेजा आणि सचिन तेजा आणि सचिन आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
एक आणि दोन मध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आता आज क्रमांक सात वर धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न कायरा रोहित माने जीवन ड्रायव्हर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली उजूला पाहिला एस के पाटील वाणीवाडी, नगराध्यक्ष सचिना पवार महाशिराज मोन्या ग्रुप चिंचणेर यांचा या ठिकाणी गणाभाव पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी जीवन ड्रायव्हर इनामकरांचा सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली गणाभाव आणि सुंदरची गाडी, ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आज संपन्न झालेलं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मानकरी कुणाच्या आद्यात नव्हता, मध्यात नव्हता, तीन नंबरला पळत होता, परंतु शेवटच्या क्षणी या ठिकाणी रबरागत लांबला आणि या ठिकाणी निकाल घेतला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नाचा प्रसन्न आकाशमध्ये कुळकजाई लक्षा सत्तावीस चौदा या गाडीचा एक नंबरला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजूला पाहिला सोराला सोराली संदीप मात्र देवीचा पाडा शाहरुख मुलानी निगडे प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचा या ठिकाणी आदत किंग बलमा पाहिला आणि त्यांच्या तुला लावीला पाहिला भारत येलकोडे निमगावकरांचा सावकार. सुंदर अशी गाडी पाहिली, सावकार आणि बलमाची गाडी, ती आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचं आणि सर्व शौकीन.